महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी प्रचाराचा शुभारंभ करून झाल्यावर रॅलीने जात असतानाच एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि आशीर्वाद घेतले. Nandurbar च्या राजकीय पार्श्वभूमीवर ही घटना शहरवासियांना धक्का देणारी ठरली आणि त्यामुळेच रघुवंशी व गावित यांची भेट शहरवासियांसाठी चर्चेची सुद्धा बनली आहे. श्री गणेशाच्या चरणी नारळ वाढवून Nandurbar शहरात प्रचाराला शुभारंभ केल्यानंतर महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी आज एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेना कार्यालयात जाऊन शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची भेट घेतली तसेच आशीर्वादही घेतले. यावेळी चंद्रकांत रघुवंशी यांनी याप्रसंगी पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर हिनाताई गावित यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपाचे युवा नेते डॉक्टर विक्रांत मोरे, आनंद माळी, गटनेते चारुदत्त कळवणकर, शिंदे गटाचे शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी उपनगराध्यक्ष परवेज खान, रवींद्र पवार आदी यावेळी उपस्थित होते. एकनाथराव शिंदे गटाची शिवसेना महायुतीचा घटक पक्ष असताना देखील लोकसभा निवडणुकीत प्रचारात सहभागी झालेला दिसत नव्हता. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर हिनाताई गावित यांनी चंद्रकांत रघुवंशी यांची घेतलेली ही भेट चर्चेचा मोठा विषय बनली आहे.